पंढरपूर तालुक्यातील नेते भगीरथ भालके यांनी काल महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्यावरती जाहिरी अशी टीका केलेली आहे. माझं भगीरथ भालके यांना आव्हान आहे की गेल्या 4 दिवसापूर्वी आपणच स्वतः प्रसारमाध्यमांना मुलाखत देताना म्हटलं होतं की काँग्रेसनं आम्हाला भालके गटाला गृहीत धरू नये, आम्ही काँग्रेसच्या बरोबर यायला फरफटत यायला स्वाभिमान घाण ठेवला नाही, परंतु एका रात्रीमध्येच असा काय फरक झाला की ते काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा प्रचार करायला लागले, हे जनतेनं आता ओळखलेलं आहे. गेल्या 2 निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती असताना भारतनाना भालके यांच्या विरोधात काँग्रेसनं उमेदवार कसा दिला होता, त्यावेळेस नेमकी भानगड काय झाली होती हेही जनतेला माहीत आहे. भारतनाना भालकेवरती प्रेम करणारे जनता AB form काँग्रेसनं कसा दिला होता, कोणी द्यायला लावला होता, हे जनतेला सगळं माहीत आहे. भगीरथ भालकेंनी भान ठेवून टीका टिप्पणी करावी. रामभाऊ सातपुतेसारख्या गरिबाच्या पोरावरती आपण त्यांना रावणाची उपमा देत आहे, परंतु आपण ज्या कारखान्याचे चेअरमन होता, जो कारखाना आपल्या ताब्यामध्ये होता, तो कारखाना चालवत असताना रावणापेक्षाही अत्यंत घृणास्पद काम आपण केलेलं होतं. कारखाना बंद पडला, शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांच्या बिलं बुडली होती, कामगारांची बिलं बुडली होती. आपण अगदी रावणापेक्षा सुद्धा अनेक काही वेगळ्या पद्धतीनं काम केलेलं होतं. आपण जरा लवकर उठत जावा, कुंभकर्णासारखं निवांत झोपून कधीतरी उठून असं टीका टिप्पणी राजकीय काम करण्यामध्ये आपण स्वारस्य दाखवू नये.